समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
महाराष्ट्र राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांनी औदुंबर, तालुका पलूस येथील श्री क्षेत्र औदुंबरात वास करणाऱ्या दत्त महाराजांचे दर्शन घेतले. त्यांनी मंदिरात विधीपूर्वक पूजा अर्चा केली व राज्यातील जनतेच्या कल्याणासाठी प्रार्थना केली. मंत्र्यांच्या भेटीदरम्यान मंदिर परिसरात भक्तांचा मोठा उत्साह पाहायला मिळाला. मंदिर समितीच्या वतीने त्यांचे औपचारिक स्वागत करण्यात आले. यावेळी दत्त सेवाभावी मंडळाचे धनंजय सूर्यवंशी, स्वप्नील जोशी, वस्त्र उद्योग महामंडळाचे अध्यक्ष अशोक स्वामी, सामाजिक कार्यकर्ते संजय व्हनकडे, युवा उद्योजक आशिष मुदडा, भारतीय जनता पार्टी पलूस तालुका अध्यक्ष रवींद्र सनके, सामाजिक कार्यकर्ते मच्छिंद्र व्हनकडे, बाबासाहेब सातपुते, किशोर आरबुणे, महेश शेजाळे, अभिजित कोळी, रोहित सावंत तसेच स्थानिक नेते, पदाधिकारी आणि भाविक उपस्थित होते. दर्शनानंतर मंत्री सावकारे यांनी स्थानिक नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या आणि आवश्यक सहकार्याची ग्वाही दिली. औदुंबर परिसराचा धार्मिक व पर्यटन दृष्टिकोनातून विकास करण्यास सरकार कटिबद्ध असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. संजय सावकारे यांच्या या भेटीमुळे औदुंबर क्षेत्रात आनंदाचे वातावरण होते.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.